नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमधून आपण ही माहिती पाहणार आहोत की लक्ष्मीपूजनासाठी साहित्य काय घ्यावे, पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त काय आहे, नैवेद्य कोणता आणि मंत्र कोणता, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ताईंनो आणि दादांनो, लक्ष्मीपूजनासाठी साहित्य काय घ्यावं, लक्ष्मीपूजनासाठी काय साहित्य लागणार आहे? तर सर्वात प्रथम लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ही लागणार आहे. त्यानंतर अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक बनवण्यासाठी तांदूळ, पंचामृत, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं आणि नैवेद्यासाठी नैवेद्यासाठी फळे, गूळ, लाह्या आणि बत्तासे हे सर्व साहित्य लक्ष्मीपूजनासाठी लागणार आहे. सर्व साहित्य लक्ष्मीपूजनासाठी लागणार आहे. लक्ष्मीपूजनापूर्वी ह्या सर्व साहित्याची तयारी करून घ्यायची आहे. तर पूजा करताना सर्वप्रथम सर्वप्रथम स्वच्छता, सर्वप्रथम देवघर आणि पूजेची जागा आहे ती स्वच्छ करायची आहे. नंतर आचमन करून पूजा ही सुरू करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटोची किंवा मूर्तीचीही स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तरीसुद्धा चालेल किंवा मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल. तर अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक असलेल्या पानावरती तुम्ही लक्ष्मी माताची मूर्ती आहे ती स्थापन करायची आहे. जर तुमच्याकडे अष्टदल कमळ नसेल तर तुम्ही अक्षतांचा वापर करून स्वस्तिक काढायचा आहे आणि स्वस्तिक काढून मग तुम्हाला त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो स्थापन करायचा आहे. मूर्ती स्थापन करण्यापूर्वी तुम्हाला माता लक्ष्मीला पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि त्यानंतरच मग तुम्हाला मूर्तीची स्थापना ही अष्टदल कमळावरती करायची आहे. मूर्ती स्थापन केल्यानंतर देवीला फुले किंवा सुवासिक फुले, हार, नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर चांदी, सोनं, नवीन नोटा यांची पूजाही करायची आहे. तुमची जी काही पुस्तकं आहेत किंवा हिशोबाची वही आहे तर त्या वहीचं देखील पूजन हे करायचं आहे. त्यानंतर पानं, पुष्प अर्पण करायची, कमळ, गुलाब किंवा दुसरी फुलं असतील तर ती देखील अर्पण केली तरी देखील चालतील. त्यानंतर दीप, धूप, कुंकू, चंदन, अक्षता आणि दिवा हा लावायचा आहे. धूप द्यायचं, चंदन आणि कुंकू अर्पण करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये म्हणून फळं, मिठाई किंवा लाह्या, बत्तासा हा अर्पण करायचा आहे. लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त हा सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. प्रदोष काळ हा सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटांचा काळ आहे आणि अमावस्या तिथीची सुरुवात ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटा आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी होत आहे. तर लक्ष्मीपूजनाची तारीख ही एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे आणि लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा ही विधिवत पद्धतीने करू शकता. लक्ष्मीपूजनापूर्वी घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे आणि मुख्य दरवाजावरती तोरण लावायचं आहे. तोरण हे फुलांचं किंवा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी व गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजाही करायची आहे. लक्ष्मीपूजन हे झाल्यानंतर माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची आरती करायची. त्यानंतर घरामध्ये दीप लावायचे आहेत आणि फटाके फोडून आनंद हा साजरा करायचा आहे. नैवेद्य काय अर्पण करायचा आहे तर नैवेद्यामध्ये तुम्ही फळे, गूळ, लाह्या आणि बत्तासे यांचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर मंत्र कोणता म्हणायचा आहे, पूजेदरम्यान तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा पूजा झाल्यानंतर देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर ओम श्री ही श्री महालक्ष्मीय नमः या मंत्राचा जप हा तुम्हाला करायचा आहे. पूजेदरम्यान तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा पूजा झाल्यानंतर देखील हा मंत्र म्हणू शकता. तर तुम्हाला पूजेदरम्यान हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा तुम्हाला करायचा आहे. पूजा झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि प्रसाद हा सर्वांना वाटायचा आहे आणि पूजेचं उद्यापन हे दुसऱ्या दिवशी करायचं आहे. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. विधिवत पद्धतीने लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. जर व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.